नमस्कार, मी Prajakta आणि स्वागत आहे तुमचं Prajakta's Homestyle Cookingमध्ये. मस्त थंडी चालू झालेली आहे आणि हिवाळ्याच्या थंड वातावरणामध्ये शरीराला गरम ठेवण्यासाठी आपल्याला खाण्यामध्ये थोडेफार बदल करावे लागतात. म्हणजेच शेंगदाणे, गूळ, डिंक, ड्रायफ्रूट्स, सुंठ पावडर अशा काही पदार्थांचा समावेश करावा लागतो. म्हणूनच हे सर्व पदार्थ आणि यासोबत अजून थोडेसे पदार्थ वापरून आपण थंडीमध्ये खाल्ला जाणारा स्पेशल लाडू बनवणार आहोत. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी आपण आळीव भाजून घेणार आहोत. तर इथे मी 50 ग्रॅम आळीव घेतलेली आहे, ती आपण मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. सर्व वयोगटातील महिलांसाठी आळीव हे एक सुपर फूड आहे, कारण आळीवमध्ये आयर्न भरपूर आहे, त्यामुळे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी त्याची मदत होते. तसेच केसांसाठी, आपल्या स्किनसाठी आणि हृदयासाठी सुद्धा आळीव खूप फायदेशीर आहे. तर आपली आळीव भाजून झालेली आहे, ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर यानंतर आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर इथे मी पाव वाटी तीळ घेतलेले आहेत, तेही आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये तीळसुद्धा आपल्या आहारामध्ये नेहमी आपण खाल्ले पाहिजेत, कारण त्यामुळे हाडे किंवा सांधेदुखीचा त्रास जाणवत नाही, आपले दातसुद्धा मजबूत होतात आणि स्किन छान होते. तिळाचे सुद्धा खूप जास्त फायदे आहेत, त्यामुळे तीळही आपण थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणात खायला हवेत. तीळसुद्धा व्यवस्थित भाजलेले आहेत, तेही आपण सेम ताटामध्ये काढून घेणार आहोत. इथे मी एक वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, तेही आपण मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. गॅस मीडियम किंवा लो ठेवायचा, कारण बारीक खोबऱ्याचा जो चुरा आहे तो पटकन भाजला जातो आणि वरचं जे आहे ते भाजायला वेळ लागतो, त्यामुळे लो किंवा मीडियम फ्लेमवर आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरंही आपलं व्यवस्थित भाजलेलं आहे, बघू शकता. तर हेही आपण सेम ताटामध्ये काढून घेऊया. आता इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे, त्यामधलं एक चमचा तूप आपण पॅनमध्ये घालूया आणि त्यामध्ये एक वाटी मखाणे आहेत, ते मखाणे आपण घालून भाजून घेऊया. मखाणेसुद्धा आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहेत. आपण यामध्ये वापरणारे सर्वच पदार्थांचे इतके वेगवेगळे बेनिफिट्स आहेत की ते सर्व सांगत बसलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामुळे मी जास्त सांगत नाही. तर इथे आपले मखाणेसुद्धा भाजलेले आहेत, तेही आपण सेम ताटामध्ये काढून घेऊया.
आता पॅनमध्ये अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी अक्रोड, पाव वाटी पिस्ता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून बारीक गॅसवर भाजून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा प्रमाणही कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर हे सर्व आपण व्यवस्थित भाजून घेऊया. सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून झालेले आहेत, हेही आपण सेम ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तूप घालून घेऊया आणि त्यामध्ये 75 ते 100 ग्रॅम, इथे मी 75 ग्रॅम डिंक घेतलेला आहे, तुम्ही 75 ते 100 ग्रॅम कितीही घेऊ शकता. हा डिंक आपण तळून घेऊया. व्यवस्थित डिंक तळून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम छान फुलतो तो तळल्यानंतर. एकदम बारीक डिंक आहे त्यामुळे मी जास्त तूप नाही घातलं. तर डिंक जर मोठा मोठा असेल तर तुम्ही अजून थोडंसं जास्त तूप घालून त्याला व्यवस्थित तळून घ्या. डिंकसुद्धा व्यवस्थित तळून झालेला आहे, तो आता आपण वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया आणि इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, नेहमी आपण जे चपातीसाठी वापरतो तेच. आणि हेही आता मीडियम गॅसवर छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ मस्त खमंग भाजलेलं आहे. यामध्ये नंतर मी अजून 2 चमचे तूप घातलं होतं थोड्या थोड्या वेळानंतर आणि हे पीठ खमंग होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. इथे मी 1 वाटी खारीक पावडर घेतलेली आहे, ती आपण याच गव्हाच्या पिठामध्ये घालून घेणार आहोत, कारण खारीक पावडर जास्त वेळ भाजायला नाही लागत, म्हणून आपण गव्हाच्या पिठासोबतच ही भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर खारीक पावडर नसेल आणि खारीक असेल तर ती तुम्ही बियाकडून मिक्सरला फिरवून घेतली तरीही चालेल. हे सर्व व्यवस्थित भाजून झालेलं आहे. खारीक पावडर घातल्यानंतर मी 2च मिनटं हे सर्व भाजून घेतलं होतं. आता आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. आता हे पीठ थंड होत आहे तोपर्यंत आपण बाकीचे जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. फक्त हळीव आणि तीळ तुम्हाला जर पाहिजे असेल तर आहे तसे ठेवायचे. हळीव आपण बारीक नाही करणार, तीळ थोडेसे बारीक करून थोडेसे आहे तसेच ठेवणार आहोत. तर हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते. सर्व साहित्य मी बारीक करून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता डिंकही मी बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमधून. तर हे सर्व साहित्य सोबत गव्हाचं पीठ आणि या सगळ्याला मी 3 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तर हे सर्व आता आपण मिश्रण एकत्र करणार आहोत. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी गूळ वितळवून घ्यायचा आहे, पाक नाही करायचा, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. थोडं मोठा पॅन घेतलेला आहे कारण सर्व मिश्रण आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये आता हा गूळ घालून घ्यायचा आहे. हा जो 3 वाटी गूळ घेतलेला आहे खिसून तो मी यामध्ये घालून घेते आणि व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे.
गूळ सर्व विरघळलेला आहे, बघू शकता एकदम व्यवस्थित विरघळलेला आहे. आता यामध्ये आपण सर्व बारीक केलेलं साहित्य घालून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स, खोबरं वगैरे बारीक केलेलं आहे ते सर्व आपण यामध्ये घालून घेऊया. गव्हाचं पीठ आणि खारीकचं मिश्रण घालून घेऊया आणि यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर आणि एक मोठा चमचा सुंठ पावडर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या मिश्रणामध्ये आपण अजून 2 चमचे तूप घालून घेऊया. मिक्स करून घेऊया हे व्यवस्थित. अजून 1 चमचा तूप आपण यामध्ये घालून घेऊया आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळं तूप एकदम नाही घालायचं, कारण कधी-कधी मग ते तूप खूप जास्त होतं, त्यामुळे जसं जसं लागेल तसं थोडं थोडं तूप घालून घ्यायचं. बघू शकता मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता यामध्ये आपण जायफळ खिसून घेऊया. जायफळचा खूप छान फ्लेवर येतो आणि त्यासोबतच जायफळ फील गुड हार्मोन क्रिएट करतं, त्यामुळे तेही खूप फायदेशीर आहे. आणि हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र मिळून येईपर्यंत आपल्याला हे गरम करायचं आहे. तर बघू शकता इथे मिश्रण असं व्यवस्थित मिळूनही येत आहे. तर आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर यापैकी अर्ध्या मिश्रणाची आपण वडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी अर्धं मिश्रण असं ताटामध्ये पसरवून घेते. सर्व मिश्रण व्यवस्थित असं पसरवून थापून झालं की मग हे आहे असं ठेवून द्यायचं आहे. मिश्रण थंड झालं की त्यानंतर आपण याची वडी पाडून घेणार आहोत. आता ते थंड होत आहे तोपर्यंत आपण या मिश्रणाचे लाडू वळून घेऊया. मिश्रण कोमट असतानाच त्याचे लाडू वळायला सुरुवात करायची, कारण एकदम ही थंड झाल्यानंतर त्याला आकार व्यवस्थित येत नाही शक्यतो, पण लाडू याचे वळले जातात. पण अगदी शेवटचा लाडू बांधण्या एवढं जरी मिश्रण राहिलं ना तरी तुम्ही याचे लाडू एकदम व्यवस्थित बांधू शकता. बघू शकता लाडू एकदम मस्त झालेला आहे, अगदी व्यवस्थित लाडू येतात, काहीही अडचण येत नाही, एकदम व्यवस्थित लाडू बांधले जातात याचे. तर हा आपण ताटामध्ये ठेवून देऊया आणि बाकीचेही लाडू बांधायला सुरुवात करूया. तुम्हाला कधी असं वाटलं की मिश्रण एकदमच फडफडीत झालं आहे, त्याचे लाडूच वळले जात नाही आहेत, तर अशावेळी हे सर्व मिश्रण पॅनमध्ये पुन्हा एकदा ओतायचं आणि त्यावरती थोडंसं गरम पाणी शिंपडायचं आणि मग हे मिश्रण 5-6 मिनटं गरम करून घ्यायचं. तेव्हा हे मिश्रण एकदम व्यवस्थित लाडू वळण्यासारखं होतं आणि पाणी मारल्यामुळे लाडू टिकण्यासाठी वगैरे खराब लवकर होतात असं काही होत नाही. लाडूसुद्धा अगदी व्यवस्थित राहतात. 10-15 दिवस काय, तुम्ही जेवढे दिवस ठेवाल तेवढे दिवस लाडू एकदम व्यवस्थित राहतात. आणि बघू शकता इथे लाडू वळून झालेले आहेत आणि अगदी शेवटचं मिश्रण राहिलेलं आहे तरीसुद्धा लाडू एकदम व्यवस्थित वळले जात आहेत बघा.
एकदम व्यवस्थित लाडू येत आहेत, काहीही अडचण येत नाही. आणि तरी पण तुम्हाला असं वाटत असेल तर हे राहिलेलं मिश्रण थोडंसं गरम करून घ्या आणि लाडू बांधा. एकदम व्यवस्थित लाडू बांधले जातात, काहीच अडचण येत नाही आहे. तर आपले लाडू बांधून तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम मस्त लाडू झालेले आहेत, खूपच छान झालेले आहेत आणि चवीला तर अप्रतिम लागतात. तर हे लाडू आपण साईडला ठेवून देऊया आणि वडीचं मिश्रण थंड झालेलं आहे त्याच्या आपण वड्या पाडून घेऊया. बघू शकता आपल्या वड्याही व्यवस्थित झालेल्या आहेत. बघा एकदम मस्त झालेल्या आहेत. तर याचबरोबर आपले थंडी स्पेशल म्हणजे Winter special ladu बनवून तयार झालेले आहेत. खूप मस्त दिसत आहेत आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि तुम्ही जर रेसिपी ट्राय केली तर कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.